संसार घरात नाही पैसो संसार चलतलो कसो. घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो संसार करतलो कसो, संसार करतलो कसो, संसार करतलो कसो. माका वैताग इलो या संसाराचो, माका वैताग इलो या संसाराचो, माका वैताग इलो या संसार.
अगे बाई, म्हणजे आमच्या काय तुला बघतो शिरा पडलेला घर उघडा टाकला बातमी गेलो काय नाही नाही ह्याका तरी दिवस कसलं दिसतलय. मी आज माझ्या आवशी बापाच्या पोटात जन्मा गेलोय ता फुटक्या नशिबाचा. आता कसा फुटक्या नशिबाचा कसा कसा आपल्या घरातल्या गजाली कोणाला सांगायचे नसतात, पण कोणा कोणी तरी म्हटलं ना कुठं धरलो का होई आता कसल्या गजाली आता सांगल्याशिवाय कोणा कळणच नाही. मी माझ्या आवशी बापाचा एकुलता एक पोर, आवडीन माझ्या आवशीन माझं नाव शेवंता ठेवलं. पण का हल्लीच्या पोरांका कसा वया सगळी जण आवडतात माका शेवता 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 म्हणा शेवता ते शेवता बघा काय करूचा. एक दिवस काय गजाल झाली, माझी आऊस आणि माझो बापूस एकटी रवान गजाली करूक लागले. मी आई वशाल कान देऊन ऐकलं, आता कसल्या गजाली करतात माका काय ऐका करतात, कसले गजाली करीत होती. माझी आऊस म्हणायला लागली, धन्य बघ चेडू आमचा आता पोर शेवता बरा मोठा झाला. तर हा बापूस म्हणाला आता मोठा झाला तर त्याचं लगीन करू भया. माका बाई बरं वाटलं लगीन करू म्हणजे भाऊ भावते लोक. पण काय गजाल झाली, माझ्या बापायचो एक मित्र रघु गाडी त्यानं मग ह्यो घो घेऊन इलो आमच्या जवळच ना, बापा शिकून त्याची दोस्ती. आता घो कसलो आणल्या बरा एकट्या नवऱ्या डागला कसला काय घालून इल्लो, बरा ढवळा सुटलो नेसवून घेऊन इल्लो आणि लोटा येऊन बसलो. बसल्याबरोबर काय माका रघुगडी म्हणून जा बघ पोरा जाऊन पाणी घेऊन ये. पाणी आणले, पाया पडलंय आणि माझं नाव सांगलंय. म्हणून तर घो आणलेल्या त्याका म्हणायला लागलो, ए जे नवरा म्हणा दिलं मग आता नाव सांग. नाव सांगा. उठल्याबरोबर काय गजाल झाली, त्याका का वाटा होता बॅगीन एकदा नाव सांगा ना आता लगीन केव्हा जातली म्हाका बायल केव्हा गावतली असं वाटा होता. पण ती गडबड आहे, तिने काय केलं, उठता उठता एका समोर झोतर नेतो झोपण्याच्या शेवार पाय पडला आणि माझा खण सुटला. काय गे बाई बघतो तसंच आईकडे धावत गेलं. आहे जका धड न्यासा घेणार नाही त्याच्यामुळे लगीन लावून मी स्वतः कसलं करतोय ते मी मोडून घातलंय. तो मोडल्याबरोबर दुसरो एक साव माका शिवा गावसान घेऊन येतो आणि तो आता कसलो आणल्या तो बघा तसो बघले तर काय याचा मोठा त्याचा पोट. मग मी एक सांगलं ह्याचा पोट बघ. आहे म्हणू लागला लोक त्याच्या पोटा वांगडा ते लगीन जातलोय का त्याच्या वांगडा. बर काय झाला तसाच पाणी बिनी ठेवलंय, नाव माझा सांगलंय, पण ढवळी एक टोपी घालून इल्लो.
होय तर टोपी घालून इल्ल्या बरोबर माका वाटलं ह्यो बरो असा. म्हणान नाव सांगाक तसोच उठा होतो. उठता तितको पाठी पडटा, उठता तितको पाठी पडटा, उठता तितको पाठी पडटा. पण कसे तरी दोन्ही हात टेकल्या आणि मागसून उचलल्या बरोबर तकलेची टोपी होती ती फटाकन खाली पडली. बघतोय तर काय, त्या घोवाच्या तकलेर एकटाय केस नाही. सगळं तका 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 जाऊ लागला. तका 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 तका. मग हे मी आईक सांगले, ज्याचे तकलेर केस नाही त्याच्या लगीन नाव कसला. हो पोरा, ज्याचे तकलेर नाही केस त्याचे बरेच फायदे असतात. फायदे कसले त्यातल्या त्यात दोन तीन सांगते फायदे. ह्याच्या जर लगीन झाले आहे, माझा लगीन झाला काय संसाराक सुरुवात केले काय माका पोरा झाली काय माझी पोरा मातयेत खेळाक जावची नाही, घरातल्या घरात खेळतली. आता ती कशी बरा ओंजळभर तेल घेतला, भावाच्या तकलेर घातला, सपा सपा करून उचलला, पोराक तकलेर गेला काय घसरगुंडी झाली घरातल्या घरात. घसाक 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 पोरे खेळत रावले. संसार झालो, आपलं काम आहे. पण आता दुसरं फायदा कसलो, बरा परात घेतली, पीठ मळला आणि भाकरी भाजलो ते तकलेवर त्याचे. असे बरेच फायदे होतात. त्या काय मोडून घातलंय. मग हे काय आमच्या रामा सावतान ह्यो हाडल्या गो ह्यो कसो पगलोय तर डोळे लोट्यार येऊन बसलो. त्याचे दोन्ही डोळेच उघडे नाही, म्हणजे फुटलेली नाही होते. तिचे डोळे कसे उघडे असतले? एका दिवसाचं सोरो, रात्रीचं सोरो, सोरो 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 सोरो, एकाचे डोळे आपल्यालाच असतले. पण आवशी बापाच्या नावाक लागायचे माणसान मनाचा असता, जगाचा असता. मनात आवशी बापाची जो घोव केलेलो असता त्याच्या वांगडाच लगीन नावचा असता चेड माणसात. मनात आवशी बापाच्या नावाक लागा जो घोव आणला त्याच्या वांगडा लग्नाक तयार झालोय. लगीन त्याचा माझा झाला. वरातही सुरुवात झाली. वरात सुरुवात झाल्यावरून नाचाक लागलो, वाजवूक लागले आणि गेले गेले पुढे आणि मधीत जाऊन चाप. त्या मधीत वरातीत चाप किती आहे तर म्हणायला लागलो, संगडी काय तयारच होते. माका पाणी वया ताण लागली या, पाणी खायला एवढी मोठी बाटली असली मोठी काढून दिली आणि कडावचकन बापियान बाटली फोडल्या आणि गडगड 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 पोळी बाटली आटयल्या. त्याचे दोन्ही डोळे धिरण्यासारखे लाल झाले. जमिनीत काय पाय लागना. परत काय वाजत ते काय तयारच होते. वाजया रे नाचा रे, वाजया रे वाजया रे, नाचता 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 परत गेलो आणि चाप चाप तर चाप, चाप तर चाप. मी आपला होकाल गप्प राहिलोय आणि बघतोय तर काय परत म्हणायला लागलो. आता गप किती आहे तर माझे बायलेचं माका नाव घ्यायचा. अजून घरात जाऊ नाही वरात आणि नावा कसली, पण नाव कसलं घेतल्यानंतर बघा.
शेंगेची पेंडी म्हशीला चारली, शेंगेची पेंडी म्हशीला चारली आणि शेवट्या तुझ्या वांगडा लगीन झक मारली असं म्हटलं. मग काय बाई राग गेलो मी एकुलता या पण माझ्या हौशी बापाईचा गौंडा कसा दिसा आणि झक मारली म्हटल्या बरोबर. पण राग येऊन तरी करतलय काय, त्याला हौशी बापाची माझ्या कपाळात मातीच पडूक नाही. पण ह्याच्यात जरी मी कमी असलोय तरी ह्यांना बराच हुशार असेल. मी या पदर खेचून उभ्या राहुल आणि मी या कसलं नाव घेतलंय का बघा. गोवा शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, तुझ्या माझ्या संसारात सुरुवात झाली, तुझ्या माझ्या संसारात सुरुवात झाली. काय सोरो खाऊन खाऊन येऊन धुमशान घालशी तर कुठली जाईल टाकून देणार सांगू. पण कसा आवशी बापाने सांगल्या, देव गो आपलो देव मानू गोयो, दिल्ल्या घरात खेळ माणसात मरा गोया. आता त्याला आता बरेच दिवस लग्नात झाली, बरीच वर्ष झाली, आता थोडं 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 माणसात येता. सकाळी दुकान काय गेलो, आता गावकारकी येता ना, काही दिवस दुसऱ्याकडे जाता, काही दिवस ह्याच्याकडे येता. तिचो पहिलो इलो तेव्हा मानाचो भेटो, तेव्हा लोक थोडस खोटो, पण असाने आपलो देव माणूस असा अजून कसं येऊक नाही, मला ह्याची काळजी नाही. गावकार केली ना, त्याच्यामुळे बायलाची काळजी नाही, घराची काळजी नाही, खिच्चीच काळजी नाही. वैताग गेलो आहे त्या संसाराचं आणि सगळ्याच माका. अजून कसं योग नाही काय कळणार नाही. वाट बघतोय मी अजून कसं माझो हो येईना घरात, येईना घरात, आज कसो माझो हो येईना घरात. वाट बघताय मिया उतारा वाटाला, वाट बघताय मिया, वाट बघताय मिया उतारा वाटाला, घरची काळजी नको सांगदिना, घरची काळजी, घरची काळजी, घरची काळजी नको सांगदिना. तो माझो हो घरात, हो येईना घरात, हो येईना घरात. कंटाळो इलो या संसारात, कंटाळो इलो या, कंटाळो इलो या, कंटाळो इलो या संसारात.
रात वाटला असा या जीव जाऊन देवतो. ए बाई, संसार जीव देतो असं वाटतं. वाटला असा या, वाटला असा या, असा या जीव जाऊन देवतो. आजको मान हो यायना मान हो यायना घरात आजको मान हो यायना घरात वाटलो सैन्य उभ्या बाजारात, उभ्या बाजारात घरची काळजी यांच्या गती नाही. घरची काळजी माझ्याची काळजी घरची काळजी यांच्या गती नाही. आजको मान हो यायना घरात आजको मान हो यायना घरात आज मान हो यायना घरात घरात घरात. केव्हाही येऊन ये, बायलेची नाही ती नाही घराची. हा?
मेल्या नींद येऊक लागली हता पाळणा उठत मेला तुझ्या तोंडात शिरा येऊनी.
नाही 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 लक्षिता इला द्यावं
खंय शिकलं? माका वाटला का गाढवा खडे आला
उठात का
बापाशी जात तुझ्या बळीच्या
ह्या मात्र मतियासारख्या बोलला. निराळाच्या बाळी तो जरी वरतो गेलो तरी नाव तरी तोंडातून तुमच्या येईला.
त्याचा का तुझा न त्यांनी काहीतरी नाव कमायल्या त्याच्या शिरा मारत.
आता त्याचा त्याचा नाव राखाच्यासाठी हे तुझ्या मला दिवस करतय बापिया.
काय सांगताय?
आता काय झाला तुझा ठाऊ का?
का
बाप झाला ना आता संत म्हणा अशी तुझी गजाल चाललेली असा. टिळो लायलंय म्हणजे मोठं झालं, भेटो तुझं बरं पण व्यवहार तुझं खोटं त्याचा काय?
शेवट्या हो शेवट्या, व्यवहार जरी खोटो असलो ना तरी गावात चलाक लागलंय काय सगळेजण मोठा करून तर अमकोत तो आणि त्यांनीच गावकारकी करूची.
सगळे तुझ्या गजाली काय? होय हो, केव्हा केव्हा पहिला काय होता तुका पहिलं गटारान गटार वळखत मिया इलाय होणार.
गावात तुमच्याच गावकार केव्हा केव्हा हा
आता तुझ्या झालं पिवळं झालं सारपा सारखं.
असा काय कोणत्याच कोंब्याक उजवड आम्ही उजवडता मा.
हा उजवडताय का मला? पण बाहेर असा होणार संसारा, बाहेर असा होणार संसारा इया होणार ना.
आणि त्या तियाची मोठेपणा तियाची मोठेपणा माका सांगत गटार खंयचो शिल्लक ठेवक ना.
हम्म होय
अगो मेल्या तुझा लगीन ठराव होता तुझ्या कपाळात दिवता.
काय काय
तुका हेका बघू किल्ली स्वर्गत हेका बघल्यान काय स्वर्गत मोडून घातल्या.
बरोबर असा.
ह्याच्या कपाळार होता दिवटा कसो हेका पास करतलो?
होय होय. नाही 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 नाही, आज तुका तरी कोण होता बायल माणूस? मिया होणार बापाशीच्या नावाक लागला म्हणून नावाचा राखायचा असता.
हो या
बायल माणसांचे मर्दान प्रत्येक बापाईच्या नाव राखायचा असता आवडीचा.
अगो तुझ्यासारखी तुझ्यासारखी कितकी बायल माणसा बघलंय मिया.
त्याच्या बापाशीच्या शब्दाक लागून होय म्हटलं लगीन झालो. काय?
देवाच्या तुया छत्तीस आया पस्तीस बघून तुया छत्तीस आया.
अ, बाकी ह्या बघ, डोळे बरे जर असले तर लोक बरेच जण काय काय बघतो ते आता सांगणंही नाही. तसं तिया बघलं त्याला तुझे डोळे उघडे होते, लोकांच्या डोळ्यात धूळ धूळ फेकतोय तिया.
हा हा उघडे होते. हो
हम्म, सांगतो मग.
भावान देवा धरती आज बऱ्याच दिवसांनी संधी गावली बोकडाक बघता.
हय, आता झालो. होय होय होय, बोकडाचंही नाही, बोकडाचंही नाही, बोकडाच्या टायमात काय ता ताटपणात बोलतोय तिया.
पाटल्याच बोकडाक दिलं चल चल घरात. ताट कोणाक म्हणजे तू माझी बाई, तुझ्या घरात मी येऊक ना, माझ्या घरात तू का हल्ल?
नाही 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 नाही, घर माझाच हा.
हा हो पण त्याच्या आधी त्याच्या आधी माझा हा मुनान काय झाला मग या सांगतलाय तसा बस असा गोया उठ उठा गोया.
मग आता तुझ्या येईल कसं तुझ्या नावाचा झाला. मग इतको अधिकार घरात हा असा
बाईल कशी होई पचा पचा उपयोग नाही
बायले बायलेन घोवा समोर कितक्या बरोबर आहे माका कळत ना, ते शिकवू नको ते काय.
कळता. बापाशी शिकायला आता सगळ्या कपाळासून घालवू नको.
नाही नाही, मला शिकवलं म्हणून ह्या बा
तो आवाज कोणतो येता?
नव्हते जे घडवायचं होत ते घडून इथपर्यंत आलोय. आता प्रत्येकाला एकच सांगतोय, यापुढं माझं ऐकायला हवंय म्हणूनच या झोपडीपर्यंत आलोय.
ह्या बघा, या जात्यात कोणतो तरी आवाज येता, फटकन बघून येतो.
ऐ!
काय गो काय झाला का?
सगळा तडे तडे रकात होता कोण तरी काय सारख्या नाही बघा तरी काय ता. अरे कडे त्याच्या तोंडात मारता का? त्याला काय येवत त्यांनी काय एका मागा मला असतं किती माका फसाय घेऊ माणूस तू.
वाट चुकलं.
नाही! मी मार्ग चुकत नसतो.
हा हा हा
योग्य मार्गानं या तुमच्या झोपडीपर्यंत आलो.
हा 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 साधारण काम काय आमचा काम गावकार घेता.
हम्म.
तुमचा का वावानी बिवानी करूची असली तर
कुणाची?
तसा नाही. आता आमच्याकडे येतो माणूस तो किती त्याका देता.
हा म्हणजे तुम्ही तसली कामं करता, मला ते करायचं नाही.
हो तर
मला ओळखलं?
हा कधी बघूकच नाही.
ओळखलं नसेल, बघितला नसेल म्हणून
हा हा
तर मला सांगा, हिचं नाव काय?
हा नाव सांग.
माझं नाव शेवंताबाई.
हा?
शेवंताबाई.
काय म्हणालात?
सेवंताबाई.
सेवंताबाई. शेवंताबाई, छान, सुंदर.
हम्म.
शेवंताबाई सुंदर.
हा
आणि तुमचं नाव?
सावळाराम.
त्याचं काय आलं?
सावळाराम.
त्याचं काय झालं?
काय जाऊ नाही, नाव माझा सावळाराम.
हा म्हणजे तुमचं नाव सावळाराम, माझं नाव हिरण्यमय गौतमी.
हा कोणतं मय? हे कोणतं मय?
हिरण्यमय.
हा नाव हिरण्यमय.
हा
हा
बरं माका सांगा तुम्ही कुसले कुसले?
काय
काय पुसले बरे होते पुसले खय काय
हा म्हणजे जरा व्यवस्थित बोला. माका सांगा तुम्ही रवायला कुठे?
काय
हा
काय काय म्हणताय काही?
रवायला कुठे?
ऐसून इला असा विचारा.
कुठून आलो मी?
हा पुसलेले म्हणता तुमका.
पाताळ लंकेतून आलोय.
हा
पाताळ लंकेतून आलोय.
म्हणजे लांबसूनच इला खालती असून वरते तयारी भयंकर.
हम्म हम्म भयंकर. आता एक करा, इथं काय अवस्था आहे?
काय काय हा
इथं देव भक्ती करायची नाही. इथं भक्ती नको, पूजा नको, अर्चना नको.
हा हा
माझं ऐकायचं, मी जे सांगेन ते ते ऐकायचं,
काय पण आमच्या ह्याचा कसा काय?
ते मी बघेन.
हा बरा माझा काय असा?
बघ काय ह्या बरोबर आता वाटण्या किलो त्याचा आधी सांगा.
काय
जाऊ नको ऐका.
तर यापुढं मी सारं बंद बंद,
भक्ती बोल, पूजा बोल, पण आमचा चालताना कसा? आमचा सगळं व्यवहारच त्याच्या.
त्याची चिंता करू नका.
बरा त्याच्या करून काय असा?
हा
मी एकदा जेवण उपाशी राहा, एका दोनदा दोन कितळे व्हाया.
हम्म चिंता करू नका, मला कल्पना आली आहे.
हा
कल्पना कोण?
या अहो तुम्ही म्हणता ती
कल्पना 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 काय? गेल्या वर्षाला लगीन झालं आणि आता कसं कसले हो कल्पनाचे?
कुणाचं
कल्पनाचे कसले कसले? काय बाकीचे काय ऐकायला घेतलं कसो? त्या बाजूचा कल
ही कल्पना कोण?
काय असा तुझ्या सगळ्या कपाळावर जाता, त्याच्या त्याच्यासाठी ह्या बरा लागता.
बाजूचा कल्पना कसं चला बरा बोला पाठीवर म्हणजे
हो कल्पना म्हणजे आचार विचार बोलण्यात त्याका म्हणतात.
या सांगतो केव्हा म्हणजे कळासारख्या बोला सांगला माझ्या माझ्या हळूहळू तुझ्या कानावर चढलो मरे हो.
पण तुका कसा? हा पण तुका कळणार ना. हा हा
आवडलं तुमचं व्यक्ती आणि कल्पना आली मला, तुमच्याबद्दल विश्वास वाटू लागला.
हा हा
मी.
जसं सांगेन तसं तुम्ही कराल हा विश्वास आहे. पण अजूनही माझा एक काय कार्य आहे.
काय काय
या प्रदेशात जिथं कुठं लहान बालक जन्माला आली असतील तिथे बालक तुम्ही माझ्याजवळ आणून द्यायला हवी.
हा हा
आमच्याकडे असला तर देव काय हात लायतो त्याला तुझे डोळे ढापले. आता काय
बोलता बोलता ह्यो खूप पुढे गेलो. माका वाटला तितक्यालाच भागायचो तो नुसता बंद करतो.
आता काय करतो?
तो काय सांगता, तुमच्या शेजारा पाजारा गावात अर्धे परसे लहान पोरा असतात ती माका दी, त्याका पोरा नाही.
लहान लहान पोर
काय करूया?
का बो आता बिया सांगा काय बिया सांग
नको ती याच असा
का बो ती आता घाण उचलय तरी चला, ती अजून लहान असत बरीच कल्पना नाही.
हा
ती वजळ उचलताच सांगते तुका.
हम्म
तुका अजून बरोच अभ्यास करू आणि ज्ञान घेऊ या जगाचा.
हा
अरे रस्त्यावर जी काम करतात भिकारी माणसं असतात, घाम घालून काम करतात ना, तर सोन्याचो गोळो दे, पण आपलो पोटचो गोळो कोण द्यावचा नाही.
हम्म हा मी त्यांना
गदाल करी पटला देणार टाळी वाजवली बरोबर आता.
मी त्यांना सोन्याचा गोळा नाही, त्यांच्या पोटचा गोळा आणण्याची जबाबदारी तुमची.
हा
आणि जर का तुम्ही हे केलं नसेल तुमच्या दोघांच्या माना मारे.
कोणा
होय. नका काय मला ना काय काय
काय बाजू बाजू बाजू
काय वाटलं काय माझ्या डोळ्यापुढे माझ्या घरात चालतोय. माझ्या घरात आता ओरड, आता ओरड.
ते नको अंगार जाऊ नको, ते अंगार जाऊ नको. किती तर मग पाटकडे सांगतात होईत ना काय हा लक्षात ठेव. आता वयापणा ह्यो असो जर मारीत रवलो तर आमचा जगना होय होणार काय असा तिची बरी आणि त्याची बरी.
ऐ, एक लक्षात ठेवा, जसा जसा मी
घेतो कसं काय
तो ऐकान घेऊ पडा थोडे दिवस सगळ्यात होय
ऐक, मी जिथं जातो ना तिथं दादागिरीच करतो.
हा
माझी सवय तशी आहे दादागिरी करण्याची.
कसली पण हळूहळू मोडली तर काय जाता नाही, पण मेल्याशिवाय ती त्याची आणि
ए, परवा नाही मला त्याची. जे ठरवितो ते करूनच मोकळा होतो, म्हणून तुला सांगतो.
तो तुझं नाही, ती त्याची मेल्याशिवाय जावची नाही.
हा तसा समज.
तो
आणि ती माझी सवय आहे म्हणून लक्षात ठेवा. हिला सांग आता वेळ होतोय म्हणून हिला सांगा जे मी सांगेन
नको नको. होय
होय.
होय ना, मग लक्षात ठेवा.
हो
देवाची भक्ती बंद, ह्याच्या पुढे नाव तुझा, भक्ती तुझी, पालखी तुझीच काढते.
भक्तिबंध माझं नाव, माझी मान मारेन तुझी. इथल्या इथं मान मारे ना काय
आता माका सांग, आता देव बसल्यानंतर पालखी काढू नको, बिलवत होराक नको.
हा तशी ते तेव्हाच तेव्हा, पण आता महत्वाचं कार्य, पुढील कार्य माझी महत्वाचे आहे म्हणून
आता कसा आला काय आता तुझा सगळा कार्य माझं गो.
होय
तसा ना म्हणजे ते सांगलेली कामा.
हा मी जे जे सांगितलं ते करायचं.
होय होय
लहान अर्भक माझ्या जवळ यायची, सर्व देवभक्ती बंद, पूजा बंद, अर्चना बंद.
होय.
आणि हे केलं नसेल,
आजी काय सांगून जातात तसा?
हे केलं नसेल तुमच्या जीविताचा शेवट.
तुझा काय असा? तुका एकदा सांगले ते बोकडा खूप बघत मरत चल.